आपले विचार मांडत आहेत.
हे बोल नको म्हणा.
आजच्या कार्यक्रमाच्या येथे जमलेल्या माता भगिनींनी आणि उपस्थित असलेले मॅडम यांना सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते.
जवळ घ्या माईक.
मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि आपण जी जयंती साजरी करत असतो शाळेमध्ये, तशाच प्रकारे आज आपण जन्मदिवस 5 सप्टेंबर हा सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण या शाळेमध्ये साजरा करत आहोत. तसेच त्यानिमित्ताने आपण बेटी बचाओ बेटी पढाओ याविषयी सुद्धा आपण माता भगिनींना इथं येण्याचं एक सौभाग्य मिळालेलं आहे. आणि त्या त्या कार्यक्रमाच्या मार्फत माता भगिनींना काहीतरी आपल्या मुलींना चांगले संस्कार लावण्यासाठी दोन शब्द सांगण्यासाठी मॅडमनी मी इथं कार्यक्रम राबवलेला आहे. म्हणून मी मॅडमचे आभार व्यक्त करते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी झाला. त्यांनी आपल्याला शिक्षणाच्या मार्फत वेगवेगळ्या काही योजना आखण्यास तसेच वेगवेगळे मार्गदर्शन करण्यासाठी खूप प्रकारे त्यांनी शिक्षण घेतलेले आहे. त्यांनी शिक्षणच घेतले नाही तर त्यांनी अनेक भाषा सुद्धा आत्मसात केलेल्या आहेत. त्यांनी संस्कृत, तमिळ अशा वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी भाषा आत्मसात केल्या आहेत आणि त्या भाषांमधून सुद्धा आपल्याला शिक्षण कसं पोहोचल यात सुद्धा त्यांनी आपल्याला एक मार्गदर्शन केलेले आहे. ते आपल्याला आज पाहावयास मिळत आहे. तर मला ह्याच्यामधून एवढं सांगायचं आहे की जर दिवा जर जाळायचा असेल आपल्याला तर आपल्याला वातीची गरज असते. दिवा जाळायचा असेल तर आपल्याला वातीची गरज असते आणि चांदण्या जर पाहायच्या असतील तर आपल्याला रात्रीची गरज असते. म्हणून जर विद्यार्थ्यांना वळण जर लावायचं असेल तर एक आदर्श चांगल्या सर्वगुण संपन्न शिक्षकाची आवश्यकता असते. म्हणून आज शिक्षक दिनानिमित्त सुद्धा मी शिक्षकांना काही शब्द सांगू इच्छिते की जो विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये येत असतो तर त्या विद्यार्थ्याकडे सुद्धा शिक्षकांनी एक माझा विद्यार्थी, एक माझा मुलगा या नात्यातून त्यांनी त्या विद्यार्थ्याचं निरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे दिवसभरामध्ये आज विद्यार्थी काय करत आहे, तो 6 तास आपल्यापाशी असतो ना विद्यार्थी, तर 6 तासामध्ये आपला विद्यार्थी काय करत आहे. आताच मी ऐकलं की एका विद्यार्थिनीला अ, आ, इ, ई येत सुद्धा येत नाही. तर मला असं वाटते की असल्या विद्यार्थ्यांसोबत
बाहेर कर, थांब. गर्दा करायचं लेकरं थोडं जाऊन ये की जाय मग.
अ, आ, इ, ई हे मूळ अक्षरे आणि व्यंजनिका आहेत तरी याची सुद्धा त्यांना म्हणजे ओळख नाही. असं न होता तुम्ही प्रत्यक्षरित्या, वैयक्तिकरित्या तुम्ही विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या.
अक्षरा.
त्यांनी त्यांच्या पालकांना सांगा की हा
ड्रेस राहू द्या, दुपारून घेऊत आपण. ओके.
तुम्ही घरी गेल्याच्या नंतर या विद्यार्थ्याला करून घ्या.
चांगलं शूटिंग झालं नाही इथं.
आताच्या मातांनी मला सांगितलं की माझ्या मुलीला क ख ग घ काहीच नाही. तर मला सांगायचं तात्पर्य हे आहे की तुम्ही तुमचं कर्तव्य चांगल्या प्रकारे निष्ठेने पार पाडता, परंतु विद्यार्थी घरी गेल्याच्या नंतर त्याचं रिव्हिजन करत नाही. तर तुम्ही सुद्धा त्या मातांना सांगण्याचं काम करावं एवढीच माझी तुमच्याकडून विनंती आहे.